शिवसेना महिला आघाडीचा खोपोली शहरात वारसा संस्कृतीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. आज खोपोली पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिवसेना महिला आघाडी, युवती सेना आणि सर्व अंगीकृत संघटनांच्या संयुक्त विद्यमानाने वारसा संस्कृतीचा हा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम खोपोलीत महाराजा मंगल कार्यालयात संपन्न झाला. श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित या कार्यक्रमात नृत्य, गायन आणि विविध सांस्कृतिक उपक्रमां उपक्रमांचा आनंद लुटण्यासाठी खोपोलीत महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमाची प्रमुख आकर्षण होती सुप्रसिद्ध अभिनेत्री रश्मी अनपट, ज्या आपल्या कला सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध करताना दिसून आल्या. या कार्यक्रमाचे परीक्षक सोनाली ठाकूर यांनी केले, ज्या ढोलकीच्या तालावर या नृत्य स्पर्धेचे आयोजन त्यांनी केले आहे. स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसं देण्यात आली, ज्यात प्रथम क्रमांकाला पंचवीस हजार एक, द्वितीय क्रमांक द्वितीय विजेत्याला पंधरा हजार एक, तृतीय क्रमांकाला विजेत्याला दहा हजार एक व महिलांना विशेष पारितोषिक देखील देण्यात आले. सहभागी झालेल्या सर्व महिलांना आकर्षक लकी ड्रॉची संधी देखील यावेळी मिळाली.
भवानी तू लक्ष्मी स्वराज्याची अष्टभुजा जन्मकालीच्या युगे मावळवासिनी पुण्य निवासी राष्ट्र उभारणी तू वरदे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन, आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन, शिवसेना, शिवसेना महिला आघाडी, शिवसेना युवा सेना, युवती सेना आयोजित वारसा संस्कृतीचा नृत्य स्पर्धा दोन हजार चोवीस. सर्वांनी आनंद घ्यायचा आहे आपल्या जागेवर.
आणि त्यांच्यासोबत उपस्थित आपल्या मतदारसंघाचे सॉरी जिल्हाध्यक्ष साहेब अ, भोईर साहेब, तसेच आपले जिल्हा संघटक विचारे साहेब, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक तथा नगरसेवक अवसन्न साहेब, संपर्क प्रमुख पंकजी पाटील, आमचे हा कार्यक्रम आम्ही महिलांनी जरी ठरवला असला तरी असा भव्य दिव्य साकारण्यासाठी जी माझे भाऊ सगळे आमचे पदाधिकारी जे आहेत आणि ज्यांच्या सहकार्याने मी एक शहर म्हणून माझी जी ताकद वाढते त्या सगळ्या माझ्या महिला पदाधिकारी आणि सगळ्या समोर बसलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि उत्स्फूर्तपणे असे भाग घेतलेल्या सगळ्या स्पर्धक आणि पत्रकार बंधू, आजचं आपल्या कार्यक्रमाचं नावच आहे वारसा संस्कृतीचा. काही गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही मंगळागौर केली. मंगळागौरीला पण असाच उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळाला. पण यावर्षी आम्ही सगळ्या महिलांनी एकत्र येऊन आपल्याला आपला वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नेण्यासाठी आपण अशी एक संकल्पना आम्ही आमदार साहेबांकडे मांडली.
आणि आमदार साहेबांनी विलंब न लावता आम्हाला परवानगी दिली आणि फक्त दहा ते बारा दिवसात आम्ही हा पूर्ण कार्यक्रम आज इथे साजरा करीत आहोत. या थोड्या कालावधीमध्ये आपल्याकडे एकूण सोळा युती, सोळा ग्रुप्स आपल्याकडे आले. प्रथम सगळ्या स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या देऊ द्या एकदा. एवढ्या कमी वेळात त्यांनी आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. कार्यक्रम तर सर्वच जण करतात, परंतु ज्या कार्यक्रमांना पाठिंबा आणि प्रोत्साहन मिळतं असेच कार्यक्रम यशस्वी होत असतात आणि तो पाठिंबा आणि प्रोत्साहन आम्हाला आमच्या आमदार साहेबांकडून सदैव मिळत आहे. आम्हाला महिला आघाडीला सदैव त्यांचा पाठिंबा आहे आणि त्यांचं सांगणंच असतं की सरकारच्या जेवढ्या योजना आलेल्या आहेत त्या माझ्या सगळ्या तळागाळातील बहिणीपर्यंत कसं पोहोचवलं जाईल यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कार्यक्रम सगळेजण करतीलच, पण शिवसेनेचा वेगळा कार्यक्रम झाला पाहिजे असा मानस त्यांचा असतो. अशा आमच्या आमदार साहेबांसाठी जोरदार टाळ्या. त्यांचा मी आभार मानते. आणि आमदार साहेबांबद्दल मी काय सांगणार, कारण पूर्ण मतदारसंघामध्ये कार्यसम्राट आमदार म्हणून उगीचच काय बोललं जात नाही. अनेक टर्म आपण आमदार पाहिले, जास्तीत जास्त दोन ते चार कोटीची कामं सर्व आमदारांनी केली. पण कर्जत शहर असेल, खोपोली शहर असेल, खालापूर तालुका असेल, पूर्ण मतदारसंघात एकूण अडीच हजार कोटीचा निधी आपल्याला साहेबांनी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्यातील बरीचशी कामं ही जमिनीवरची आपण पाहत आहोत. त्याच्यामध्ये असेल शिळफाट्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, खोपोली शहरामधलं बाबासाहेब आंबेडकर स्मारक असेल, तसेच सर्व चौकामध्ये सुशोभीकरण असेल, गार्डन असतील, अशी अनेक कामं साहेब आपले करत आहेत. असं कुठलं क्षेत्र राहिलेलं नाही की साहेब त्याच्यामध्ये कुठे कमी पडलेले आहेत. म्हणूनच मी सांगेन, साहेब किती वारं येऊ द्या, कितीही वारं येऊ द्या, मी पुन्हा एकदा म्हणते कितीही वारं येऊ द्या, पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला आमदार साहेब मोठ्याच मतदारसंघ मताधिक्याने निवडून येतील आणि पुन्हा एकदा पाच वर्ष तर नाही, पुढच्या अनेक टर्म आम्ही महिलांसाठी असेच उपक्रम राबवत राहू अशी सदिच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.